अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, उद्याचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय असेल, कारण तुम्ही ते कार्य करत आहात ज्यामधून तुम्हाला तो उत्साह, तो आनंद आणि ती प्रगती हवी आहे. त्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. जर या क्षणाला तुम्ही पवित्र मनाने हा संदेश ऐकत असाल तर तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. उद्यापर्यंत तुम्ही ते सुख आकर्षित करोत ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देव म्हणतात, बाळा, उद्याचा दिवस तुझ्यासाठी अविस्मरणीय आनंद घेऊन येत आहे. तुझ्या चिंता, क्लेश, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्यासाठी खूप मोठा आनंद येत आहे हे विसरू नको. उद्याचा दिवस तुम्ही कधीही विसरू शकणार नाही, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराने भरलेला असेल, आशीर्वादाने भरलेला असेल. उद्या तोच दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही मनात ठेवलेल्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. तुमची इच्छा पूर्ण होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या, कारण यात मी तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद पाठवले आहेत त्यामुळे तुमचेच कल्याण होणार आहे. अशक्य गोष्टीही शक्य होताना तुम्हाला दिसून येऊ लागतील. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या या भक्तिमय संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातली ती प्रत्येक इच्छा जी चांगली आहे, शुभ आहे, जी तुमच्यासाठी कल्याणकारक आहे ती तुम्हाला प्रदान करोत, आशीर्वादित करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही घाई घाबरण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त ते प्रयत्न करा. तुम्ही न घाबरावे, न भियावे यासाठीच या संदेशाची योजना आहे. काही गोष्टींपासून तुम्ही दूर राहू इच्छिता, कारण तुम्हाला त्यातून भय, चिंता वाटत आहे, पण तसे काही करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या कृतीतून तुम्ही तुमचे सामर्थ्य दाखवू शकता, कारण देवाचे आशीर्वाद तिथेच येतात जिथे सर्व काही चांगलं होणार आहे. देव सध्या तुमच्या हृदयातून बोलत आहे. देव कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे. तुम्हाला ते काही करण्याची आवश्यकता नाही ज्यामुळे तुम्हाला काही त्रास होतील, काही क्रोध येईल. कारण देव म्हणतात, बाळा, क्रोध करू नकोस, शांत राहा, कारण सर्व काही तुझ्या दिशेने चांगलंच तुला मिळणार आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे आणि त्याही पलीकडे उद्याचा दिवस तुला आश्चर्यकारक करण्यासाठी येत आहे.
तुम्ही तुमचे मागील भोग विसरून जाल, जे काही त्रास आहेत ते विसरून जाल आणि आनंदाने भरून पावाल. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. कधीही विसरू नका की देवाचे आशीर्वाद तिथेच येतात जिथे सर्व काही शुभ आणि आनंददायक घडत असते. देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडत असताना तुम्हाला जरी दिसत नसलं तरी ते सर्व काही घडत आहे. तुमचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. विनाकारण चिंता करणे थांबवा, कारण देव तुमच्या अपेक्षा आशा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. विनाकारण चिंता करणे थांबवा. काही गोष्टी वगळल्या जात आहेत त्यासाठी खेद व्यक्त करणे बंद करा, कारण त्या गोष्टी वगळण्याचे कारणही तसेच आहे. कारण त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी, वगळण्यासाठी देवाने काही योजना आखल्या आहेत. त्या योजना तुमच्यासाठी सुरू आहेत. मग काहीही उलथापालथ जी काही होत आहे त्यात घाबरण्यासारखे काहीही नाही. तुम्हाला जे काही परिवर्तन दिसून येत आहे ते तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी योग्य आणि आनंददायक आहे. तेव्हा जे काही जीवन तुमचे वळण घेत आहे त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण देव तुम्हाला देवाच्या आनंदाने परिपूर्ण करत आहेत. तुमचे प्रियजन अधिक आनंदी होतील. तुम्ही देवाचे अधिक आशीर्वाद प्राप्त कराल. तुम्हा सर्वांना देव म्हणत आहे, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही सर्व माझी खूप प्रेमळ आणि प्रिय मुलं आहात. मला समजते आहे तुम्ही मानव आहात आणि काही वेळा गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर होतात, पण त्यावेळेस तुमच्या समस्येचे निराकरण घेऊन तुमचा देव तुमच्या पुढे आला आहे. तेव्हा आता चिंता करणे सोडा, सर्व काही माझ्या हाती सोपवा आणि निश्चिंत व्हा. तुमचे सामर्थ्य वाढवल्या जाईल, कारण तुम्ही मनात शंका घेऊ नये आणि ते कर्म करावे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. जे प्रयत्न कर्म तुम्ही कराल त्यात तुम्हाला अधिक यशाची हमी देणारा हा संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारणही तसेच आहे, कारण तुम्ही मोठे यश आकर्षित करत आहात. देव म्हणतात, बाळा, माझी अशी इच्छा आहे की पुढील काही मिनिटे हा तू संदेश ऐकावा आणि हे ऐकत असताना माझ्यावर, आपल्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा. तुमचा देव तुमच्यासाठी तेच पाठवत आहे जे चांगले असेल आणि जे दुःख तुला सहन करावे लागत आहे तेही तुझ्या भल्यासाठीच आहे. कारण जे काही तुम्ही आज त्रास काढाल, जे काही त्रास काढाल, काही असे वाटते की हे दुःख आहे, त्या गोष्टींना तुम्ही आता आशीर्वादांमध्ये परिवर्तन होत असताना पाहणार आहात. देवाची कृपा आणि देवाचे आशीर्वाद विविध तऱ्हेने तुमच्या दिशेने येत आहेत. तुमची परीक्षा घेतल्या जात आहे असे मानून ते स्वीकार करावे. या पृथ्वी तलावर कुणीही असे नाही, मग ते देव असोत की मानव, त्यांच्या प्रत्येक वेळी काही संघर्षांना सामना करावा लागला आहे. ज्याप्रमाणे श्रीरामांनाही काही गोष्टींचा सामना करावा लागला, श्रीकृष्णांनाही काही सहन करावे लागले आहे, त्याचप्रमाणे तुमच्यासारख्या सामान्य व्यक्तींनाही काही परीक्षा द्याव्या लागतात. तर त्यासाठी घाबरून जाणे सोडा. भय, भीती सर्व काही बाजूला टाका आणि देवाचे आशीर्वाद, चमत्कार आकर्षित करा आणि सकारात्मक व्हा. सकारात्मक विचार जितके मनात ठेवाल तितकेच तुम्ही सहनशील व्हाल आणि पुढे जाल. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात ती सकारात्मकता येईल तेव्हा तेव्हा तुमचे कार्य घडू लागेल. ज्या परिस्थितीशी तुम्ही झुंज देत आहात ते सर्व काही संपवण्यात येत आहे. काही काळ लागणार आहे, पण तुम्ही प्रतीक्षेत राहा. सर्व काही योग्य दिशेने तुमच्याकडे येत आहे. काही गोष्टी पुनर्संचयित केल्या जात आहे. तुमचे नाते, तुमचे कार्य आणि काही अशा गोष्टी पुनर्संचयित करून तुमच्याकडे पाठवल्या जात आहेत. देवाच्या प्रक्रियेवर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करण्यास विसरू नका. स्वामी माऊली आज तुमच्या सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन तुमच्यापुढे आले आहेत. तेव्हा ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करा. देवाची योजना तुमच्यासाठी आहे, ती स्वीकार करा. होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. Shree Swami Samarth टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही आशीर्वादित गोष्टी तुम्हाला देवोत. स्वामी माऊली तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. देव म्हणतात, अशक्य हे शक्य करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. तू शेवटपर्यंत ऐकला आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. उद्या तुझे एक मोठे कार्य पूर्ण होईल. आज हा संदेश ऐकल्यास माझे आशीर्वाद तुझी इच्छा पूर्ण करतील. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.